Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऐन दिवाळीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या सराईत चोरट्या स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणून सुमारे सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, आठशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण चौदा लाख सदोतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नारायणगाव तालुका जुन्नर येथील विटे मळ्यात राहणारे विष्णू भागोजी सांगडे वय बासष्ट वर्ष, राहणार वैभव लक्ष्मी सोसायटी ए विंग तिसरा मजला फ्लॅट नंबर एकवीस हे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घराला कुलूप लावून नारायणगाव येथील मंदिरात काकड आरतीसाठी गेले असताना पहाटेच्या सुमारास आरोपी विशाल दत्तात्रय तांदळे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर याने घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून बेडरूम मधील लाकडी कपाटातून अकरा लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. त्या अनुषंगाने सांगडे यांनी नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली होती. स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी घटनास्थळाची आणि आजूबाजूच्या परिसराची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेज तपासून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी विशाल तांदळे याला सापळा रचून नारायणगाव पोलिसांनी जेरबंद केले आहे. आरोपीवर यापूर्वी मालमत्ता चोरीचे अठ्ठावीस गुन्हे दाखल असून सदरचा गुन्हाही त्यानेच केला असल्याचं सांगितले. आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अक्षय नवले, मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव, police sub inspector Someshwar Shete यांनी केली आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.